तर जय श्रीराम हो अकलूज खरं. तर आज आहे रंगपंचमी, त्याच्यामुळं आम्ही खरं तर रंग खेळणार नव्हतो, तर आमच्या सिनियरने येऊन आमच्या रूममध्ये येऊन
खेळायला भाग पडलं.
खेळायला भाग पडलं. त्याच्यामुळे आम्ही रंगपंचमी खेळलो, कारण मी रंगपंचमी खेळणार नव्हतो, मी समजा लपलेलो. तर आपल्या पोरांनी तर मला हुडकून काढलं, कारण की जरा तिथं वास लय घाण होता मेसमध्ये, त्यामुळे मी बाहेर आलो. तर बघा माझा रावता झाला आहे, तुम्ही बघू शकता. ह्याला तर 8 वेळा रंगवला आम्ही, तर ग्रीस लावून. तर बघू शकता आमचं हॉस्टेल रंगबेरंगी झाले बघा. या खाली काढू, बघू शकता इकडे हॉस्टेल आमचं रंगलेलं आहे एक नंबर. हे आमचं जाधव रंगवला आहे मी तर. ए, बदली, आणखी कोण? अरे आणखी कतरच बदली ती आणखी. तर आता ही आपली रूम आहे बरं 111. तर नागेश कुठे गेला?
नागेश नाही चला.
हे बघू शकता रूम आमची 111 नंबर.
बुवा, तुझा हात दिसाय असं कर थोडा.
तरी आपला प्रत्येक भाऊ.
अतिशय बिकट परिस्थिती झालेली आहे सध्या माझी, पण काय हरकत नाही.
हे आपला ज्योतिराम.
ह्याला तोंड निघलंय.
<laughs>
राडा होणार, बरं नाही ऐकणार.